आजचा गुढीपाडव्याचा दिवस आमच्यासाठी तर खास आहेच, पण तुमच्यासाठीही खास हो हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आम्हाला गुढीपाडव्याचं माहेरच्यांकडून काय गिफ्ट मिळालेलं आहे हे व्हिडिओमध्ये नक्की पहा.
पासूनच कांद्याची हार्वेस्टिंग सुरू केलेली आहे आणि कालच भरपूर असं शेत झालं आहे आपलं. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर भाऊरायाच्या शेतामधून आपले व्हिडिओ सुरू आहेत. तर चला, आज आता कांदा हार्वेस्टिंग सुरू आहे, तर शेताकडं चालले मी चक्कर मारायला. तर चला, तुम्हाला पण दाखवते शेतामध्ये काय काय सुरू आहे आणि लहान लहान मुलं कशा पद्धतीने उन्हातानाचं राब राब राबतात. तर गरिबांना पोटासाठी सर्व काही करावं लागतं.
छान मस्त लालबुंद असा कलर आहे कांद्याला. तर यावर्षी खूपच छान अशी कांद्याची शेती आहे आणि आता पावसाचं आभाळ आलेलं आहे आणि पाऊसही सांगितलेला आहे. तर सगळीकडं शेतकऱ्यांची धावपळ उडालेली आहे कांदे काढणीसाठी.
कापतं का रे कांदा?
तर अशा पद्धतीने हे कांदे काढून आणि त्यावर जेव्हा आपण पाट टाकून ठेवतो कांद्याची पानं ज्यावेळी त्यावर टाकतो ना, तर त्यामध्ये पाऊस पण जात नाही. तर छान असे पोळ रचून आहे ना आपण वावरामध्ये हे कांदे ठेवावेत. तर आता इथं पण सुरू आहे कांद्याची हार्वेस्टिंग आणि आता कार्यक्रम असल्यामुळं घरच्यांची तर खूपच धावपळ सुरू आहे आणि त्यातले त्यात रानामध्ये भरपूर असं मजूर पण आहे.
कालपासूनच इथं कांदा हार्वेस्टिंग सुरू केलेली आहे, पण आता बघा एवढं असं शेत झालंय कालपासूनच. तर भाऊरायाचं तसं 5 एकर कांदा आहे. हे पहा, इकडं पूर्ण असा कांदा दिसतोय आपल्याला आणि आता भरपूर असा कालपासूनच काढला या लोकांनी. विहिरीवर आहे ना सोलर बसवले. तर चला, आता तुम्हाला जवळून दाखवते. पक्ष्यांनी बघा किती छान घरटं केलेलं आहे. तर विहिरीचं पाणी पण आता खोल गेलंय. तर छान असं सुगरणीचे घरटे आहेत. तर काही काही तर डबल मजली, ही पहा, डबल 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 आहे. आणि आता मागेल त्याला सोलर. तर इथं आता विहिरीवर बहुरायांनी पण बसवलंय सोलर.
तर लाईटीचा पण प्रॉब्लेम असतो.
तर माझ्या बंधूंना ही सूचना आहे, पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजना सुरू आहे सरकारची आणि 40% अनुदानावर अशा पद्धतीने हे मोटरींना सोलर देत आहेत सरकार. तर सर्व बंधूंनी फायदा घ्यावा ही विनंती. कारण काय होतं, संध्याकाळच्या वेळी आपल्या परिसरामध्ये बिबट्या वाघ फिरत असतात आणि माझ्या बांधवांना संध्याकाळच्या वेळी पाणी भरावं लागतं शेताला. तर ही खूपच सगळी बिकट परिस्थिती असल्यामुळं तर हे सर्व भारी झालं आहे आता. तर सरकारकडून ही योजना आहे तर जरूर लाभ घ्यावा. आणि अशा पद्धतीने भाऊराईने सुद्धा विहिरीवर हे सूर्य पॅनल बसवलेलं आहे. तर खूपच भारी उपयोग आहे याचा आणि दिवसा पण दारे धरता येतात. सूर्य उगवल्याबरोबर हे पॅनल सुरू होतं.
तर मैत्रिणींनो, आता आहे ना घरी गेल्यावर आहे ना छान चूल आहे ना, बाहेर चूल आहे, तर संध्याकाळी आम्ही त्या चुलीवर स्वयंपाक करतो. तर इकडं माहेरला आल्यावर ना हेच उद्योग सुरू असतात आणि माहेरचे असतात ना तर त्यांना पण आमच्या कलानेच घ्यावं लागतं. तर ते सगळे आहे ना याच्यावरच स्वयंपाक करत असतात आपल्या किचनमध्ये, पण आम्ही आल्यावर आहे ना जरूर चूल पेटवतात. तर म्हटलं चला, बहिणी चूल केलेली आहे पण ती थोडीशी वाकडी आहे, तर म्हटलं चला आता ना चूल व्यवस्थित अशी करून देते तिला. तर मला पण खूप हौस आहे बरं का चूल करायची. मी पहिलं नवीन नवीन चुली करायचे, तर आता तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने चूल व्यवस्थित अशी करून देणार आहे.
तर इथं आता कार्यक्रमाच्या आमंत्रणाचे फोन सुरू होते आणि इथं ॲक्वाच्या जवळ खूप असं थंडगार वाटतं, तर सगळे उन्हाळ्यामध्ये तिथंच जाऊन बसतात. तर दिवसभर भाऊरायाची इथंच पथारी असते आणि ऋषांक पण आलेला आहे. तर सर्व काही झालंय आता, किराणा बाजार हे सर्व काही झालंय. एक एक तयारी सुरू आहे आमची हळूहळू. आणि ऋषांकचा धिंगाणा पण सुरू आहे.
कुठं कुठं घेतलं वय रे? नको रे, आपली प्राजू मावशी रे एकटीच एकटीच रे ती, हं? मारू नाही तिला. तर मैत्रिणींनो, चाललोय आम्ही खरेदीला. <laughs> तर तिघी बहिणी चाललोय आता खरेदीला. तर पुण्यतिथी निमित्त आता सगळ्यांनाच नवीन कपडे घ्यायचे आहेत. हर्षल दादा चालवतो गाडी इथं. हर्षल, आज लय गर्दी असेल बाबा रे, शनी शिंगणापूर यात्रा.
काही नाही, काही.
शनी अमावस्या आहे ना आज.
हो.
पिल्लू पिल्लू बसले मांडीवर होय प्राजूच्या. ए रुष रुष,
थांबायचंय, जायचंय सरळ.
आपल्याला सरळ जायचंय.
थांबायचं नाही ना?
नाही नाही, ते कुठं जाणार आहेत अरे?
आपल्याला सरळ जायचं.
पुढं नाही, त्याला टाइम नाही.
अरे तिथे लय गर्दी बरं का भाऊ, जपून. लोक सगळे मरीन चालले तिकडे. दुसरे आले.
बापरे बापरे बापरे,
आता की हे बाई माणूस गेला पण.
एक मिनिट थांब ना, हे माणूस घुसून ते ना पुढं.
अरे बाबा, लईच गर्दी.
एक मिनिट थांबा ना जरा, एक मिनिट थांबा.
थांबा तुम्ही, तू घेतोय.
एक मिनिट थांबा फक्त. पुढं काही नाही होत, जाऊ.
आज शनी अमावस्या असल्यामुळं शनी शिंगणापूरला यात्रा भरते शनिदेवाची, तर खूपच अशी गर्दी होते. आणि आम्ही चाललेलो होतो खरेदीला, तर आम्हाला शनी शिंगणापूरवरूनच जायचं आहे खरेदीला. तर तुम्ही पाहू शकता घोडेगावपर्यंत गाड्यांची रांग लागलेली होती आणि इथं ठिकठिकाणी नाश्ता ठेवलेला आहे लोकांनी.
भरपूर असं ट्रॅफिक जाम झालंय. तर इथं पुलावरच थांबलोय आता आम्ही. इकडे ट्रॅफिक पहा. आणि शनी शिंगणापूर एकदम जाम असणार आहे आज. आणि उद्या पाडवा असल्यामुळं उद्या पण यात्रा असते शनिदेवाची. तर 2 दिवस यात्रा भरणार आहे आता ह्यावेळेस शनिदेवाची.
तर माझ्या काही मैत्रिणी कमेंटमध्ये विचारत असतात, ताई तुमचं गाव कोणतं आहे? तर आमचं गाव शनी शिंगणापूर शेजारीच चांदा हे गाव आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातच आहे.
15 मिनिटाच्या रस्त्याला लागले अर्धा तास, एक तास आहे का नाही? आता रस्ता मोकळा झाला.
साडी साडी.
नाही, ती सोनठाण्याची आहे, त्यांना दोघींना.
आपल्याला घ्यायचं नाही इथं घरी.
आपल्याला घरी घ्यायच्या, त्या चार घ्यायच्या.
असं आहे. एवढं काय घ्या त्यांनाच.
हा, मग तेच ना.
तर आम्ही चौघी बहिणींनी कोणत्या साड्या घेतल्या हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. आणि आता आमची काय काय तयारी सुरू झालेली आहे कार्यक्रमाची, हेही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. तर स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा.
चालू झाला नंबर.
दाखवा ना मग डोला.
दुकानामध्ये आपण जेव्हा साड्या घ्यायला जातो ना, तेव्हा खूपच असं कन्फ्युजन होतं. आणि त्यातली त्यात परत पाहुण्यांचा फोन आला, आमच्याही साड्या घ्या, तर अजूनच कन्फ्युजन झालं आणि साड्याची काय म्हणतात क्वांटिटी अजूनच वाढली. <laughs> तर त्यातली त्यात शनी शिंगणापूरची गर्दी आणि साड्यांची क्वांटिटी वाढल्यामुळं आम्हाला भरपूर असा वेळ झाला. रुशांक पण आमच्याबरोबर होता, तर आम्हाला घरी यायला 8च वाजले. तर चला भेटूया आता उद्या.